येवला कोल्हार असा बसमधून प्रवास करणाऱ्या विवाहित महिलेची रोकड लंपास झाल्याची घटना शिरपूर पुणे बसमध्ये येवला ते कोपरगाव दरम्यान घडली असून सदर महिला परीक्षेचा पेपर देण्यासाठी जात होती व फी भरण्यासाठी आणलेले पैसे चोरीला गेल्याने पेपरची वेळही निघून गेली आणि फीसाठी आणलेले पैसेही चोरीला गेल्याने महिलेला मोठा मनस्ताप झाला होता. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सासर असलेल्या शीतल भिकाजी चौधरी या एम सी एचे शिक्षण घेत असून त्या लोणी येथे परीक्षेचा पेपर देण्यासाठी व सदर परीक्षेची बाकी असलेली फी चे जवळपास साडे दहा हजार रुपये बॅगमध्ये घेऊन शिरपूर पुणे या बसने प्रवास करत असताना येवला ते कोपरगाव या दरम्यान त्यांच्या बॅगमधील साडे दहा हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहे. सदर चोरीचा प्रकार शीतल चौधरी यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी याबाबत बस वाहक व चालकाकडे तक्रार केली व ती बस थेट कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आली आहे. शहर पोलीस ठाण्यात चौधरी यांना संशय आलेल्या त्या महिलेसह बसची झडती घेऊनही रोकड न मिळाल्याने बस पुन्हा पुण्याच्या दिशेने रवाना करण्यात आली आहे. येवला ते कोपरगाव दरम्यान पैसे चोरी झाले असल्याची माहिती सदर महिलेने दिली आहे. मात्र वेळेअभावी सदर महिलेचा पेपर मिस झाला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान चौधरी यांनी ज्या महिलेवर पैसे चोरीचा संशय व्यक्त केला होता ती महिलेचे अहिल्यानगरचे तिकीटही असताना ती बसमध्ये बसून पुन्हा नगरकडे रवाना झाली. ती संशयित महिला कोपरगाव येथील साई कॉर्नर येथे उतरल्याची माहिती चौधरी यांनी आमच्या प्रतिनिधींना देत मला फायनल परीक्षा देता न आल्याने वर्ष वाया गेल्याची खंत व्यक्त करत या घटनेबाबत मोठा संताप व्यक्त केला आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
माझं नाव शीतल भिकाजी चौधरी. मी रा माझं सध्या डॉक्युमेंट सगळं माहेरच्या नावावर आहे. पाथरे बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझं सासर वणी आहे. वणीवरनं मी लोणी येथे एम सी एचा पेपर देण्यासाठी चाललेली आहे. तर मी माझी फी भरण्यासाठी साडे दहा हजार रुपये घेऊन आलेली होती जॉबचे. तर मला फी भरून त्याच्यानंतर एम सी एचा लास्टचा पेपर द्यायचा होता. आजचा सव्वा वाजता माझा पेपर होता तर पुणे युनिव्हर्सिटीचा. तर मी अ, ज्यावेळेस मी अ, येवलापर्यंत आली तोपर्यंत माझ्याकडे माझे पैसे होते. येवला बसमध्ये मी ज्यावेळेस एंट्री केली त्यानंतर माझे पैसे गे- गायब झालेले आहेत. ते मला काही सापडलेले नाही. ज्यावेळेस मी अ, कोपरगाव पोलीस स्टेशनशी संपर्क साधला त्यावेळेस त्यांनी मला पूर्ण सहकार्य केलंय. बसची चेकिंग वगैरे झाली आहे, तर त्यात काही प्रॉब्लेम नाही. तर मी माझ्या बाकी काही सहकाऱ्यांना कॉल करून अवेलेबल केलेलं होतं.
कुठं तुमचे पैसे चोरीला गेले असं वाटतंय?
येवला ते अ, कोपरगाव दरम्यान गेलेले आहेत माझे पैसे चोरी.
हे पैसे कशासाठी होते? तुमचे कोणते पेपर होते परत एकदा सांगा.
माझा एम सी एचा पेपर होता, फी भरण्यासाठी मी चालवले होते.
तुम्हाला आत्ता पैसे भरायचे होते?
हो, मला आत्ता पैसे भरायचे.
पेपर पण आत्ताच होता?
आजच पेपर, माझा सव्वा वाजताचा पेपर होता.
किती वाजले आता?
आता एकला दहा कमी.
म्हणजे पेपर पण
केलंच असं तरी वाटतंय. सव्वा राईट सव्वाला माझा पेपर आहे. एक वाजून चौदा मिनिटांनी माझ्या पेपर मध्ये एंट्री होणं खूप.
काय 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 सांगशाल, काय आवाहन करणार? पोलीस प्रशासनाला काय आवाहन करणार आणि या-
पोलीस प्रशासनाचं आव्हान म्हणजे चांगलं सहकार्य केलंय, त्याबद्दल काही हे नाहीये, पण मग हे काही होऊ नये बुवा याच्यासाठी पण काहीतरी त्यांनी सहकार्य करावं, कारण खूप गरजू लोकांचं आहे. आता मी खूप मेहनत, माझ्या बरोबर लहान मुलगी पण आहे, मला तिला आई वडिलांकडे सोडून पेपरला जायचं होतं.
तुमच्या बरोबर लहान मुलगी पण आहे.
मी स्वतःची जॉबनी पैसे कमवून मग ती फी भरायला चालवलेले होते आणि माझ्याकडे थोडे पैसे कमी होते, मी माझ्या शेजारकडून उसने पण आणलेले होते.